नमस्कार मंडळी, मी प्रिया पुन्हा एकदा हजर आहे तुमच्यासमोर आणखी एक तुमच्या कामाची नवीन ट्रिक घेऊन. तर आता हे पातेलं बघू शकता तुम्ही किती जळालेलं आहे. या ठिकाणी माझ्याकडून अर्धा लिटर दूध या ठिकाणी जळालं होतं, तर ते पातेलं अशा पद्धतीने काळं झालेलं आहे. आता बऱ्याच गृहिणींसोबत असं होतं की बऱ्याच वेळा ते काही दूध गरम करायला ठेवतात आणि काहीतरी काम करायला लागतात, कारण दुधाजवळ आपण उभा राहू तर शकत नाही एवढा वेळ. मग अशा वेळेस पातेलं जळून जातं, तर ते काढायचं कसं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी काय करायचं, पातेलं घेतलं मी, त्याच्यामध्ये 2 चमचे मीठ घातलेलं आहे. आता गॅसवर ठेवलं आहे पण गॅस चालू नाही आहे सध्या, तर आधीच आपल्याला त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे 2 चमचे, जे की आपण घरात खाण्यासाठी वापरतो. तर त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा बेकिंग सोडा, म्हणजे जो काही खाण्याचा सोडा आहे तो सोडा आपल्याला 1 चमचा ह्यामध्ये घालायचा आहे. आता तुम्हाला वाटेल एवढं पातेलं जळालेलं आहे ते कसं काढायचं, ते घासायला किती त्रास होईल, ते निघल का नाही. पण ही जी ट्रिक मी तुम्हाला सांगते ना, त्या ट्रिकने पातेलं एकदम स्वच्छ चकाचक निघून जाईल. आणि त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे 2 ते 3 चमचे व्हिनेगर टाकायचं आहे. जर तुमच्याकडे व्हिनेगर नसेल तर तुम्ही लिंबाचा रस घाला आणि लिंबू नसेल तर लिंबू सत्व किंवा सायट्रिक ॲसिड जे म्हणतात ते सुद्धा तुम्ही घालू शकता. आता 2 मिनिटानंतर त्याची छान अशी रिॲक्शन झालेली आहे. त्यानंतर आपण गॅस चालू करायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता पाणी किती घालायचं, तर जिथपर्यंत पातेलं जळालेलं आहे तिथपर्यंत आपल्याला फुल भरून हे पाणी घालायचं आहे. बघू शकता या ठिकाणी कडेपर्यंत पातेलं जळालं होतं म्हणून मी फुल भरलेलं आहे पाणी. आता आपल्याला पाणी थोडंसं गरम झालं की लगेचच त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा डिटर्जंट पावडर घालायची आहे. म्हणजे जी काही आपण कपडे धुण्यासाठी पावडर वापरतो तीच, जी पण तुम्ही घरामध्ये वापरत असाल ती या ठिकाणी तुम्ही घाला. आता पाणी हे एकदम मंद गॅसवरती गरम करत राहायचं आहे. आपल्याला 10 ते 15 मिनिटं पाणी आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. आता मध्ये मध्ये काय करायचं की चमच्याच्या साहाय्याने हे पाणी थोडं थोडं वरच्या बाजूला सुद्धा घालायचं आहे, जेणेकरून जे काही काठं सुद्धा जळालेले आहे वरती ते सुद्धा निघण्यास मदत होईल. काय होतं, गॅस चालू असल्यामुळं आपल्याला पातेलं हे पाण्यात राहतं पण काठाची बाजू कोरडी होते, मग ती आणखी जास्त कडक होते, आणखी जास्त जळते. त्यामुळे अशा पद्धतीने पाण्याने थोडं थोडं ओलं मध्ये मध्ये करत राहायचं, जेणेकरून ते पण लवकर निघण्यास मदत होईल, जे की डाग आहेत ते लवकर मोकळे होण्यास मदत होईल. आणि मध्ये मध्ये चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला घासून घ्यायचं आहे. तुम्ही आल्हाद घासा, बघू शकता पाणी जास्त गरम आहे, गॅस थोडा जरी फुल केला तर ते उकळून वरती येतं आणि अंगावरती उडण्याची शक्यता असते. त्यामुळे हे करताना एकदम काळजीपूर्वक करा. 10 ते 15 मिनिटं पाणी उकळायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने निघल तेवढं काळं आपल्याला इथंच काढून घ्यायचं आहे. बघू शकता आता पाणी हे छान असं उकळून गेलेलं आहे आणि घाणसुद्धा किती वर आलेली आहे तुम्ही बघतच असाल. वरच्या बाजूने सुद्धा मी चमच्याने भरपूर सारं खरडून काढलेलं आहे, लगेच निघतं, खूप जास्त जोर सुद्धा लागत नाही. आणि अशा पद्धतीने पाणी उकळलेलं आहे. आता आपण ते काढून घेऊया. खाली पातेलं काढून घ्यायचं आणि 5 ते 7 मिनिटं आपल्याला थोडंसं नॉर्मल कोमटसर होईल, हात लावता येईल एवढं हे थंड करून घ्यायचं आहे. बघू शकता खाली कितीही काळी घाण जमलेली आहे. आणि आता आपल्याला हे पाणी बाजूला काढून ठेवायचं आहे आणि घासायच्या वेळेस थोडं थोडं आपण याच्यातून पाणी घेणार आहोत घासणीने घासताना. तर किती हा काळा थर होता आणि तो पातेल्यामध्ये खालच्या साईडला निघालेला आहे आणि जो काही बाहेर राहिलेला आहे ते डाग सुद्धा आता आपले सैल झालेले आहेत आणि घासणीने घासल्याच्या नंतर ते लगेचच निघून जाणार आहेत. बघू शकता या ठिकाणी मी पाणी हे काढून घेतलेलं आहे, ते फेकायचं नाही. आता घासताना ते आपल्याला थोडं थोडं वापरायचं आहे. आता चमच्याच्या साहाय्याने हे जी काही उरलेली डाग होती, जी काही उरलेला काळापणा होता ते अशा पद्धतीने खरडून घ्या, म्हणजे तो लवकर निघेल. आणि त्याच्यानंतर आपल्या साध्या घासणीने हे आपल्याला पातेलं घासून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता सहजतेने हे डाग निघत आहेत आणि आपल्याला 5 ते 6 मिनिटं पातेलं घासल्याच्या नंतर छान असं संपूर्ण काळापणा हा निघून गेलेला आहे. या ठिकाणी मी दोनदा मध्ये घासून घेतलं आणि 2 वेळेस धुवून घेतलेलं आहे. नंतर तुम्ही भांड्याच्या साबणाचा सुद्धा या ठिकाणी वापर करू शकता. आणि पाण्याने आता आपल्याला हे पातेलं धुवून घ्यायचं आहे. तर एकदम नवीन सारखं आपलं हे पातेलं झालेलं आहे. खालच्या साईडने सुद्धा भरपूर ते पातेलं जळालं होतं, तर खालच्या साईडने सुद्धा मी घासून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपलं पातेलं किती अगोदर जळालं होतं आणि नंतर तुम्ही बघू शकता एकदम पहिल्यासारखं हे पातेलं झालेलं आहे. तर तुम्हाला आजची ही ट्रिक कशी वाटलेली आहे मला कमेंट करून नक्कीच कळवा आणि हा उपाय तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून पहा आणि झाल्याच्या नंतर मला कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.